स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्या संगे अशा काही गोष्टी शेअर करणार आहोत किंवा अशा काही प्रसंग शेअर करणार आहोत जी की माझ्या लाईफमध्ये एक अशा विशिष्ट मतलब विचित्र प्रकारे घडलेले आहेत आणि हे स्वामींच्या सेवेत आल्यामुळे घडलेले आहेत. श्री त्यामुळं श्री स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करतो. श्री स्वामी समर्थ. मी यूट्यूबवर तकरीबन दोन अडीच महिन्यापूर्वी आलो. हमेशा असं असायचं की मतलब की मी आर्मीमध्ये होतो, रिटायरमेंट घेतली आणि रिटायरमेंट घेतल्यानंतर माझी लाईफ अशी झाली की थोडेफार मतलब की जेव्हा पण आम्हाला सुट्टी वगैरे असते ना, त्यावेळेस आम्ही ऐतिहासिक स्थळांना भेट देणं किंवा पर्यटन क्षेत्रांना भेट देणं हा एक आमचा छंद म्हणून गेला. मग असं करत करत आम्ही अशा जायचो यायचो, व्हिडिओ वगैरे असं शूट नव्हतं करायचं किंवा यूट्यूबवर टाकण्याचा कोणताही मतलब निर्णय आमचा नव्हता त्यावेळेस. आणि आता ह्या दोन अडीच मतलब नोव्हेंबरमध्ये तकरीबन असा आम्ही एक व्हिडिओ शू शूट केला आणि तो मुलं म्हटली की चला बाप्पा हा व्हिडिओ आपण यूट्यूबवरती एक चॅनल बनवून शेअर करूया. आता यूट्यूब म्हटलं मला वाटलं की जवळजवळ एक दीड वर्ष लागेल याला यूट्यूबला आपला क्रायटेरिया पूर्ण होण्यासाठी, कारण सबस्क्राईब एवढं लगे लगे नवीन यूट्यूबरला कोणतं येणार, व्ह्यूज कुठून येणार, ह्या सर्व गोष्टी असतात. मग चॅनल सुरू केला, हळूहळू काय इथल्या जवळच्या ठिकाणचे व्हिडिओ टाकले आणि परत नंतर एक असं ठरवलं की हिंदी आपल्याला हिंदी नको म्हणून म्हणून आम्ही मराठीतून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. मराठीतून व्हिडिओ बनवताना सुरुवातीचा आम्ही व्हिडिओ बनवला श्री कार्तिक स्वामी आंबेरीतला. मग तो पण व्हिडिओ छान प्रकारे चालला, पण एवढ्या काही व्ह्यू नव्हत्या. त्यानंतर आम्ही श्री धारेश्वरचा व्हिडिओ बनवला, श्री क्षेत्र धारेश्वर, पाटणजवळच ठिकाण आहे. आणि त्यावेळेस ॲक्च्युली स्वामींच्या सेवेत आम्ही परिपूर्ण आलो होतो. दत्त जयंतीचे दिवस होते, दत्त सोहळा चालला होता आणि अशा वेळी ठरवलं की चला आपण गुरुचरित्र वाचन करावं, पठण करावं, ठीक आहे, तेवढंच आपण स्वामींच्या सेवेत पण जाऊ शकतो, दत्तांच्या सेवेत जाऊ शकतो. आणि विश्वास नाही मित्रांनो, जसं गुरुचरित्र वाचायला घेतले, दिवसा दिवसाला शंभर दोनशे असे करत करत सबस्क्राईब वाढण्यास सुरुवात झाली. आणि मग हे सबस्क्राईब कुठून येत होते, एवढे दिवसा दिवसाला शंभर दोनशे सबस्क्राईब वाढत होते. अचानक असं वाढण्यास सुरुवात आली फक्त ह्या एक दोन महिन्यामध्येच. आणि विश्वास असा बसना की धारेश्वर हा जो व्हिडिओ आम्ही टाकला होता, म्हणजे मराठीतला हा दुसराच व्हिडिओ, ह्या व्हिडिओला व्ह्यू वाढायला सुरुवात झाली. दहा हजार वीस हजार अशा करत करत सत्तावीस अठ्ठावीस हजार व्ह्यूज यायला सुरुवात झाली. म्हणजे हा समजा एक चमत्कारच आमच्यासाठी घडत होता, चमत्कारच. कारण एवढ्या लवकर हा आमचा म्हणजे चॅनल एवढा थोडासा असा ग्रोथ करेल असं काय आम्हाला वाटलंच नव्हतं. पण हे सर्व शक्य कशामुळे झालं? तर ही तर खरी स्वामींच्या सेवेत आल्यानंतर ही स्वामींची प्रचिती यायला सुरुवात झाली होती आणि हे हळूहळू आमच्या लक्षात यायला सुरुवात झालं. आणि आज स्वामींचे खरोखर आम्ही आभार मानले. आणि काय सांगू मित्रांनो तुम्हाला की अक्षरशः मला तर माझ्या जीवनामध्ये हा पहिला स्वामींचा आलेला अनुभव. जेव्हा मी आता पहिल्यापासून कधीच स्वामींच्या सेवेत नव्हतो, पण आता ह्या एक दोन महिन्यातच आम्ही स्वामींच्या सेवेत जायला सुरुवात केली. आणि गुरुचरित्र जसं संपतंय तोपर्यंत एक हजार जे पहिले सबस्क्राईबचा क्रायटेरिया असतो पूर्ण करण्याचा, तो पूर्ण झाला आमचा बरोबर. आणि तोपर्यंत व्ह्यूज पण आमचे जवळजवळ चाळीस पन्नास हजार व्ह्यूज धारेश्वरला आले. धारेश्वर नंतर दुसरं कंटेंट आम्ही टाकलं, बारामोटेची विहीर जवळ सातारजवळच आहे, त्याला पण व्ह्यूज चांगले आले. त्यानंतर आम्ही ठरवलं चला ठीक आहे, स्वामींच्या सेवेत आम्ही जातो, स्वामींच्या इथंच स्वामींचं म्हणजे मठ वगैरे तिथं आम्ही जातो. तर तिथल्या काही लोकांचे अनुभव आम्ही आणि ते पण यूट्यूबवर टाकून बऱ्याचशा लोकांनी शेअर करण्यास सुरुवात केली. असे काही अनुभव घेतले की जे बरेच अशा लोकांना विचित्र अनुभव आले ती आणि ज्यांचं त्या अनुभवातून चांगल्याच काही गोष्टी घडलेल्या आहेत. मग स्वामींच्या सेवेत किती प्रचिती असते, किती ताकद असते याची कल्पना खरोखरच मित्रांनो मला जाणवली. म्हणून आज हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी मी मतलब एक प्रयत्न केलेला आहे छोटासा. ठीक आहे. स्वामी म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हे खरं आहेत. आणि ते कुठंतरी त्यांची अगर नित्यसेवा मनाने भक्तिभावाने केली तर स्वामी नेहमीच आपल्या पाठीशी उभे राहतात. धन्यवाद मित्रांनो. चला भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओद्वारे. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.